इथे आला की मस्त घंटा वाजवायचा. 1 2.
मस्त एकदम शांत.
वा वा, पाणी बघा किती छान पडत आहे. मस्त छत्री, पावसाळी मोठी छत्री आहे ही. चला बस, ऑर्डर दिली आहे. आज व्हेज खायचं आपल्याला सर्वांना. मम्मी कुठे आहे?
येते. काय ऑर्डर दिली आमच्या नकळत?
तुम्ही बघा ना काय ऑर्डर आहे, सरप्राईज.
बघू.
फुल मोठा आहे ना?
नाही, तुम्ही बोला.
नमस्ते.
नमस्ते.
आता आम्ही नवीन रिसॉर्ट मध्ये आलेलो आहे. आता कुठे ते तुम्हाला पप्पू सांगेल सगळी माहिती. आता आम्ही आता इथे जेवायला थांबलो आहे, तर जेवतो आणि तुम्हाला सगळी माहिती पप्पू देईल. इथे आम्ही कुठे आलो आहे, काय करतोय ते सगळं दाखवेल.
आम्ही काय दोघं फक्त फिरतो, कुठे जातो ते आम्हाला माहीत नाही.
नाही, आम्ही फक्त आता जेवायला इकडे थांबलोय.
हा,
पण हीच माहिती आता तुम्हाला माहीत नाही, पण आपले व्ह्युअर्स बघतील तेव्हा सर्वांना माहिती पडेल ना
हो, जे
माहिती पडेल. हा
कुठे फिरतो आपण, काय फिरतोय.
इकडे येऊन गेले त्यांना समजेल आम्ही कुठे आता सध्या आलोय ते.
पण नाही, सर्वांना नाही समजणार असे लोकेशन्स.
येऊन गेले तिकडे ते.
हां, इकडे
हा,
हा, कोणी येऊन गेले असतील ना.
समोर समोर बघा, समोर
आणि इकडे पण दाखव.
पूल आहे, इकडे पण मोठा पूल आहे. ते म्हणतील असे
आणि आम्ही इकडेच राहणार नाही आता, आमचं फक्त जेवण आहे इकडे, आम्ही जेवतोय.
जेवायला एवढ्या मोठ्या रेसॉर्टला आला तुम्ही.
हा, फक्त जेवायला, लंच करायला.
हा
आणि मग आता त्यानंतर आमच्या मेन स्पॉटला जायचंय, जिथे आज आम्हाला जायचंच आहे. तो काही करू.
ठीक आहे, जेवायला तुम्हाला मी काय काय मागवले ते आता दाखवूया आपण, है ना.
हा, पाणी पितात आहे,
बघा कावळे बघा, तुम्हाला दिसलेत का कावळे? बघा कसे वरती बसलेत छत्रीवरती.
जोडी बसलेली आहे, चेक इन केलंय त्यांनी रिसॉर्टमध्ये.
जोडी कपल कपल एंट्री झाली इकडे. हे बघ, पाणी पित आहे, पाणी पाणी पितात आहे ते.
पाणी पितात आहे. मग त्यांचं जेवण वगैरे झालं असेल.
येस, आणि प्रत्येक ठिकाणी आपण काय ना काय बघू शकतो वेगवेगळं. आणि चांगलं हे बघ, ह्यांची सिटिंग बघ कशी आहे नाही.
मस्त आहे ना?
कसं तुम्हाला बसलेलं कसं वाटतंय ते?
मस्त वाटतंय.
आपले सबस्क्रायबर आहे ते कमीत कमी 50-100 जण बसतील एवढे पाठी खुर्च्या आहेत ते. उलटे केले की पाणी भरायला ड्रम झाला तो, है ना.
हे बघू आता नको.
फिरून घ्या, फिरून घ्या, नंतर मग म्हणू नका की होमस्टे चालू झालं फिरता येत नाही आम्हाला.
हा,
फिरता फिरता तुम्हाला मी आग्रा इकडे नाही हो का ताजमहलमध्ये?
नको.
ताजमहल बघायचं आहे का
बघूया, जमलं तर बघूया.
काजल? तुला नाही बघायचं आहे?
अजून एक कोणतरी सोबत ठेवूया ड्रायव्हर.
कशाला? नाही ना मी ड्रायव्हिंग करायला एवढं मस्त मस्त रेसॉर्ट आहे ना मोठा.
फॅमिलीच आले वाटतं. आता तिघ जण झाले, तिघ जण झाले फॅमिली.
आता त्यांची पोरं आली.
हे चांगल्या पाणी पियाला आहे सर्व. उडाला उडाला. चला आम्ही खुर्च्या चेंज करतो, कारण ते खुर्च्या कसे फक्त
तिथेच ठेव, नाही तर तिथेच ठेव. एवढी इकडनं उचलण्यापेक्षा.
आला आपलं जेवण आलं. अरे वा,
जेवण आलं, जेवण.
सर्व व्हेज आहे आज, व्हेज आहे. सर्विस चांगली आहे.
चला आलेलं आहे बघा. कसं वाटतंय काजल? बघा आम्ही एवढी मेहनत केली होमस्टे मध्ये, तर आता थोडा फल भेटलाच पाहिजे ना बाहेर येऊन खायचा. काय बोलतोय आम्ही?
हा तेच ना, बरोबर.
आता परत आम्ही 1-2 महिनाच फ्री आहे, नंतर मग एकदा सुट्टी सुरू झाली की मग झालं, बरोबर.
हा.
आणि तुम्हाला एक सांगतो, जरा जवळ या. कोणत्याही एरियातल्या हॉटेलवाल्यांना, रेस्टॉरंटवाल्यांना तुम्हाला काय प्रमोट करायचं असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या बुकिंग नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. बुकिंग नंबर मी देतो 8657357426. ठीक आहे. आता गाणी सुरू झालेली आहे, आता आम्ही मस्त नाचत नाचत जेवतो.
काय करतात ती?
दे मग हेच तर एन्जॉयमेंट असतं इकडे करायला. दे इकडे या, तुम्ही पण या जेवायला आमच्याबरोबर या. चला आता बिर्याणी. वाव,
ओमकार रंगीला फुला.
इथे गाणं रंगीला लागलाय ना, आमच्याकडे रंगीला बिर्याणी आली आहे, पुलाव. बस बस बस, मला जास्त नको. खाऊन बघा कशी लागते, कशी लागते सांगा.
काय
काय नाही,
मस्त आहे.
समोर तिकडे तुम्हाला घोडा दिसतोय का बघा, तिकडे समोर
ब्राऊन कलरचा आहे इकडे, इकडे आणि तिकडे पण होता,
आहे ना, तिकडे ब्राऊन तिकडे पण आहे. हा बघा घोडा इकडेच आहे बघा.
इकडे पण आहे.
इकडे पण आहे, जवळ आहे एकदम,
लेफ्टला दाखवू तुझ्या गाड्यात
बाय बाय घोडा.
एकदम जवळ आहे.
हा बघा मस्त ना.
हे घोडा,
घोडे माथेरानलाच बघायला मिळतात फक्त.
हे घोड्याचं नाव घोडा आहे ना. आपण एखाद्या मुलाला म्हणलं हे घोडा तर राग येतो ना.
हो.
एवढा रस्ता आहे बघा ना.
हा. एवढ्या छोट्याशा रस्त्यातून पण मोठे मोठे गाड्या जातात.
आणि इकडे आल्यावर असं वाटतं की गोव्याला आलो सारखं आहे.
गोव्याला आल्यासारखं झालंय.
येस, समोर रस्ता बघा, बस एवढ्याशा ह्याच्यातून चालले बघा.
हो.
उप्स. आता गेस करा आम्ही कुठे चाललो.
दिसलं काय बघा, इकडे जातोय आम्ही. मस्त एकदम ग्रीनरी मधून गाडी चालली. राईट साईडला बघा, राईट साईडला दिसलं का?
हम्म.
हे मस्त लावलं ना बाजूला डेकोरेशन.
फुलं छान आहेत.
चला, एंट्री अशी आहे बघ काहीतरी. वा, वरती बघ किती मस्त आहे ना वरती.
वरती गेट बघ, लय मस्त आहे.
गेट मस्त आहे ना. Global Vipassana Pagoda welcomes you.
हा.
आमचा welcome केलेला आहे.
अजून पुढे आहेत.
अजून इकडे 1 किलोमीटर आहे इकडून या गेटपासून. दिसलं का? झूम कर. चला, पोचलो ना आपण.
हो.
वाव, किती मोठं आहे.
काय?
मम्मी कुठे गेली? इथे फोटो काढून. चल फटाफट चाल. ते बघा, तेवढं तुम्हाला चालत यायचं पूर्ण.
आवाज येतोय.
एकदम बघण्यासारखं आहे ना.
मस्तच आहे.
हा.
वाव, एकदम म्हणजे प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला तर मस्त वाटतं. तिकडे मोठा घंटा दिसतंय का?
हो, जाऊया तिकडे.
ते वाजवू शकतो आपण घंटा
कुठे आहे?
तो वाला.
कशी आतमध्ये जाणार?
तो तो कुठे चढून चल.
हा.
पहिला आल्याला आपण कसे बेल घंटा वाजवतो देवळात, मंदिरात, तसं
हा.
बापरे.
तेवढी गर्दी आहे बघ.
ते वाजवू शकतो का? त्याला असं घेऊन तिकडे हे करायचं. ते बॉटल ते पाण्याची हातातली.
थांबा घेऊन येतो. खाली वाकायला लागेल ना. काय अगं बाई, असं आहे.
आवाज आला ना?
मी म्हटलं त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन वाजवायची काय परत.
बास बास बास.
हो, मस्त मस्त आहे ना. अरे वा, मोठा आवाज आला.
हां, हे बघ, यांनी मस्त आवाज आला. चला या, जाऊया चला. म्हणजे खाली काय बघूया ना.
काय आहे खाली?
काय नाही, आवाज बंद बंद व्हायला लागला तर आतमध्ये कोण गेला की.
<laughs>
मस्त वेगवेगळा अनुभव नाही इकडे सांगू.
हा,
प्रत्यक्ष बघायला ना, डोळ्यांना बघायला लय मस्त वाटतंय.
लय मस्त आहे.
व्हिडिओमध्ये माहित नाही, पण प्रत्यक्ष बघायला ना असं वाटतं खरं सोन्यासारखं काहीतरी एकदम.
सोन्यासारखं आहे सगळं, सोन्याने बनवलंय.
मायन मार्केट. चला वरती जायचं आहे, पण चालायला लागणार इकडे, एवढं लक्षात ठेवा.
हो.
हा, चालेल, तेवढंच आहे ना.
येस येस, आता वरती चढून जायचं आहे.
जाऊया. हा.
का लिहिलं काजल इकडे हे?
हा, काय लिहिलं आहे?
Global vipassana pagoda. जर तुमच्याबरोबर कोण असे वयस्कर माणसा, लेडीज आलीत, एक किंवा दोन, काजलसारखी.
माझ्यासारखी. <laughs>
नाही, काजल नाही दमली, मम्मी दमली.
हा, मी दमले.
म्हणून बसलो आम्ही इकडे ना. बसायला गार्डन आहे, गार्डनमध्ये सिटिंग आहे. आणि आपण जे घंटा बिंटा वाजवला ते आपल्या बरोबर पाठी आणि राईट साईडला ज्यूस सेंटर पण आहे बघ.
हा.
ज्यूस सेंटर आहे आणि ते पगोडा तिकडे आहे बघा समोर. ठीक आहे, तुमचा अनुभव ते बघायला कसं वाटलं तुम्हाला? दिसायला कसं वाटलं ते?
मस्त वाटला.
एकदम प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला मजा वाटते ना ते?
एकदम मस्त खरोखर.
एंट्री फी आहे का काय?
प्रत्यक्ष आलं तरच समजणार.
एंट्री फी काय आहे का?
नाही.
हा, माहित नाही.
नाही, एंट्री फी काय नाही इकडे.
नाही ना?
काही नाही.
नाही, एंट्री फी नाही आहे आणि संध्याकाळी 7पर्यंत आहे हे.
हो.
कार पार्किंग वगैरे आहे तिथे.
कार पार्किंग पण आहे, फ्री आहे.
वॉशरूम पण चांगलं आहे.
हा.
पण कार पार्किंग तर इथेपर्यंत थोडं चालायला लागणार.
हा.
बस, बाकी इकडे गार्डन बसायला बिसायला आहे बघा, मस्त. हे बघा, तिकडे आपण घंटा वाजवली ना, तर इकडे बघ लिहिलं आहे, the drum of Dhamma has been struck. तुम्ही वाचू शकता बघा इकडे. मस्त आहे पण एकदम सुंदर, एकदम छान. चला आता आपल्याला चालत वरती जायचं असं एवढं हे पायऱ्या चढत चढत, हे पायऱ्या चढत चढत वरती जायचं बघा आपल्याला इकडे.
वरती.
फोटो काढण्यासाठी.
वाव, हे बघा वरती आल्यावर काही असं दिसतं. एकदम प्रत्यक्ष बघण्यासाठी एक मस्त आहे, एकदम छान वाईब्स मस्त आहे इकडे, एकदम छान पॉझिटिव्ह वाटतं एकदम. तर इथे पाठी मेसेजेस बघा किती सुंदर दिले. इथे काय लिहिलंय? Caste or skin colour makes you neither high nor low. Black or white, a cow gives milk all the same. भरपूर छान छान गोष्टी लिहिल्या आहेत बघा. इथे पण लिहिलंय बघा, caste or untouchability have nothing to do with Dhamma, belonging to all, intended for all, only this is pure Dhamma. Messages वाच काजल, मेसेजेस. इकडे बघा तो चक्र आहे ना, चक्र फिरतोय बघा चक्र तो, wheel of Dhamma.
Wheel of Dhamma rotates.
चल फोटो काढू तुझा असा.
इधर बंद करके रखे बाबू, बोले इधर नहीं जाने।
चालायला आवडते?
नाही, बंद आहे. मला वाटलं वर जाऊ शकतो.
बंद आहे, बंद आहे, वरती वरती नाही जायचं. इकडूनच चक्र दिसतं बघा, पण मी तुम्हाला एकदम क्लोज दाखवू शकतो. असं वाटेल तुम्ही वरतीच गेलात.
मस्त आहे ना?
हरण पण आहे.
काय ह्याचा तो त्याचा साऊंड येतोय वरती.
हा, ते वरती ना, वरती बेलचा आवाज येतो इकडे.
हा हा, वर लावलंय ते टॉपला, त्याचा आवाज येतोय.
ते ह्याचा आवाज येतो बेलचा. तर इकडे बेल आहे, तुम्हाला दिसणार नाही ते. बेलचा आवाज आहे सर्व.
हा, म्हणजे एकदम नॅचरल ना साऊंड येतोय.
हो, चला आता दुसरीकडे.
मस्त आहे, बघण्यासारखं आहे.
येस, लहान मुलांना घेऊन या, आपल्या फॅमिली मेंबर्सला घेऊन या, बघण्यासारखं आहे. ते पायऱ्या तेवढ्याच चढायच्या, नंतर काय नाही इकडे.
हा, नंतर काय नाही.
हे बघा, हे काय नवीन आहे.
आकाश देवी, आकाश देवता. ओमकार मला बोलतो की तो पगोडाला येऊन गेलाय, दुसऱ्यांदा आलाय तो.
सेल्फी टाइम. हे मी दुसऱ्यांदा आलो इकडे.
कसं काय?
येस, किती छान वाटतंय. कुठे कधी आलो असेल सांग फर्स्ट टाइम?
मला नाही आठवत आहे.
नाही आठवत आहे.
तू कधी आला?
आमची स्कूल पिकनिक इकडे आली होती.
अरे यार,
तुम्हाला मॅपमध्ये माहिती पाहिजे असेल तर बघा, इकडून एंट्री आहे ही. अशी एंट्री केली आपण की बघा असं वरती गेलो आपण, पायरी चढलो की आपण इकडे आलो. मग आपण असं इकडे फिरत गेलो बघा, इकडे आलो, इकडे इकडे आलो. आता आपण ह्या स्पॉटला आहे बघा इकडे. ओके, ह्या स्पॉटला आहे कुठेतरी आपण. मग इथे गोल आहे बघा, पूर्ण गोल. म्हणजे तुम्ही जर इथे आलात एकदा या, बघून जावं. तुम्ही बघितलं असाल हे, पण आलात तर या, एकदम छान आहे. बघा किती मोठं आहे बघा, एकदम मस्त वाटतं बघायला, मोठं आहे एकदम.
हे त्यांनी बनवलंय.
येस, आणि जर इकडे मस्ती केला तर सिटी आवाज येला पाठवून.
हो, आणि ना ते एक ग्रुप आहे ना, रील्स बनवत होते ना, असे शूट करत होते ना, नाचत वगैरे होते.
हां.
तर इकडे जसं काही चालत नाही ना, तर त्यांना.
हो, हे काय नाचाची थोडी जागा आहे हे तर.
हो, हे डिवोशनल प्लेस आहे सगळं.
असं म्हणजे पीस ऑफ माइंडसाठी या, शांततेसाठी या.
हा.
त्या रील्स बनवायची बाहेर बनवाय ना.
हो
नाही, इन्फॉर्मेटिव्ह काय बनवलं तर काय वाटत नाही ना.
हो.
हा गेट बघा केवढा मोठा आहे, बाप रे. हे बघा काजल त्याच्यासमोर बघा कशी वाटते, केवढी वाटते बघा, केवढी छोटी. आणि ह्याच्या आतमध्ये तुम्ही विचाराल तर काय आहे, तर काजललाच आपण विचारूया. काजल, आतमध्ये काय करायचं? हा, मेडिटेशन करायला आतमध्ये तुम्ही बसू शकता ना?
ध्यान करायचं, मेडिटेशन करायचं.
इथे आलं की एक ग्रुप वाईज तुम्हाला 10 मिनटं बसवतात ते आतमध्ये मेडिटेशन.
हो, बहुत मोठा असा डोम सारखा आहे, मस्त आहे.
मस्त आहे आतमध्ये मेडिटेशन करायला.
हो, मोठा आहे एकदम.
फक्त लहान पोरांना तिकडे आतमध्ये अलाउड नाही.
हा, म्हणजे जे शांत राहू नाही शकत, ते बसू नाही शकत, त्यांना बाहेर, त्यांना बोलतात बाहेर जावा तुम्ही.
शांत सुद्धा करून टाकते.
पाऊस आलेला आहे, मस्त आहे बघा.
ह्या कट्ट्यावर बस, इथे मी काढते.
चला, आपण आता समजा आग्राला जाऊन ताजमहल कसं बघतो तसं इकडे बघितल्यासारखं वाटतंय कुठेतरी असं मस्त वेगळ्या ठिकाणी.
ते तसं वाटतंय.
नाही, भरपूर मोठी प्रॉपर्टी.
पहिल्यांदाच असं पाहिजे हो ना.
मी ऍक्च्युली लहान होतो तेव्हा बघितलं होतं, पण मस्त.
तसंच आहे.
काय ते बनवलंय, ते कशाने बनवलंय?
कोरीव काम आहे सगळं हे.
चला, माझ्या हिशोबाने सर्वात बेस्ट पॉईंट काय ना फोटोचा इकडे, हे ह्याच्यावर बस, इथून सर्व येतं बघ.
एकाच दिवसाला
एंट्री, ते बाजूला हत्ती, हे आपल्या जस्ट एंट्रीलाच आहे. काजल तेव्हा कसं बसली बाबी, शांतता, मेडिटेशन करते, मेडिटेशन एकटी बसते तिकडे.
मेडिटेशन सेंटर इकडे पण आहे आमचं.
ते आमचं मेडिटेशन सेंटर बसवलंय बघा तिकडे एकदम. चल आता चल.
झालं, चला चला इकडनं.
आपल्याकडे ज्यूस आहे ना?
हा, आपल्याकडे नसेल तर आपण इकडे पण ज्यूस पिऊ शकतो.
कैरी पण नाही.
इकडे ज्यूस सेंटर आहे काहीतरी ना.
ज्यूस आहे ना आपल्याकडे?
आपल्याकडे कैरी पण नाही. जाऊया का डायरेक्ट बनवाय? गॅलन होता तर पाण्याच्या बॉटलमध्ये.
हा, आणि प्यायचं.
मस्त होतं, एकदम सुंदर,
होय, फोटो काढलाय ना?
खूप छान होतं.
एकदम मस्त. म्हणजे मी कोण आलो येऊन नाही गेला, मी आलो होतो इकडे. मी लहानपणी माझी पिकनिक आली होती इकडे.
होय.
मी दुसऱ्यांदा आलो इकडे.
मला बोलतो वरती मी इथे दुसऱ्यांदा आलोय, मी इथे येऊन गेलोय. मग तू कधी आला?
हा.
तुला मी येऊन गेलोय, गेस कर कधी येऊन गेलोय. तुला अरे लग्न झाल्यापासून आधी कधी असं काय ऐकलंच नाही मी की तू आपण आलोय किंवा तू गेलायस.
आणि मला लक्षात होतं.
नंतर बोलतो की माझी स्कूलची ट्रिप गेलेली.
हां, स्कूल काय कॉलेज काय लक्षात नाही, पण आलो होतो मी.
हा, ती पाली होती खरी. आला होता हा.
येस, चला जाऊया.
चला.
सर्व व्ह्युअर्सनी इकडे या, एकदम मस्त.
मस्त आहे, बघण्यासारखं आहे.
गोराई जवळ आहे, गोराई, गोराई लोकेशन.
हा, आम्ही सगळा खालचा भाग बघितला, वरती काय गेले नाही, पण एकदम बघण्यासारखं आहे.
हे बघितलं का इकडे? हे मस्त आहे. आता मम्मी पण व्हिडिओमध्येच बघेल सर्व. तर आम्ही चाललो परत हॉटेलमध्ये चेक इन करायला. तुम्ही या इकडे आलात की मस्त आहे ना. आम्ही रिकमेंड कर, मुंबईमध्येच आहे, गोराई रोडला.
मस्त आहे, एकदम छान आहे, बघण्यासारखं आहे. हा, डोळे भरून बघून घ्या इथे येऊन.
मस्त, या या. नाही बघितलं तर आमच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. नो एंट्री फीस, काहीच नाही.
हा,
दिवसाभरात या, मस्त वाटतंय.
मस्त आहे, छान आहे.
सर्वांनी व्हिडिओला काय काय करा
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
आणि
घंटी वाजवा.
ती मोठी घंटी वाजवा.
काय बोलत होती,
मी म्हटलं आमच्या व्हिडिओला बेल आयकनला बेल वाजवा, जशी इकडे मोठी बेल होती
ती मोठी घंटी होती ना, वाजवायची.
घंटा वाजत असं घंटा आहे सारखा.
हा.
आणि नगाडा पण होता, तसा आमच्या व्हिडिओचा नगाडा वाजवा.
हा,
100 रुपया दो जन का, मी ऐकलं.
जाऊ दे रिक्षाचं. मी काय म्हणतो, जर कोण गावावरून जर मुंबई फिरायला येत असेल ना, तर बाकी इतर कुठे ठिकाण न्याल तर ते माहीत नाही, मॉल बिलवर तर न्या, पण इकडे आणा, म्हणजे एकदम बघून खुश होतील माणसं एकदम.
मॉल वगैरे इकडे आणा.
खुश होतील एकदम मस्त.
अरे बोलतील वाव, येस pagoda.
सोन्याचं मंदिर.
इकडे आणा, कोण बाहेरचे आलेत ना गावातले किंवा इतर नॉन मुंबईकर, तर इकडे आणा. मस्त आहे ना मी?
हो.
मस्त आहे एकदम.
मम्मी, हे वरती कसलं झाड आहे हा?
हे ताडगोले.
ताडगोली का?
हा,
हो, ते आलेत
हा
ताडगोले असे
बघ.
हा, ते
खोबऱ्यासारखे असतात सोललेले गोल गोल.
हा, गाडीत हे असतात, गाडीवर असतात ते.
गाडीवर असतात
पाणी सारखे ते.
हा हा,
खोबऱ्यासारखे गोल गोल
जेली जेली.
येस, ते आहे ना.
जेली.
आणि इकडून बघा.
पण तुला ताटगोळे आपल्याला बोलवावं लागेल <laughs> एक तिकीट द्या आम्हाला जाईपर्यंत.
येस, आणि आपली स्वतःची गाडी ॲक्टिवा आणि काय बाईक किंवा फोर व्हीलर घेऊन आता एवढा लांब उभा आहे बघा ते एकदम तिकडे.
होय,
इथे ना मला वाटतं फक्त आतमध्ये रिक्षाच अलाउड आहे आणि आपल्या प्रायव्हेट कार वगैरे तिकडे आहे पार्किंग.
हा, बाहेर आहे, हे लांब आहे.
लय लांब आहे.
इथे बस आणि रिक्षा फक्त अलाउड आहे.
चला, काजल काहीतरी रिव्ह्यू देते. काय रिव्ह्यू देतेस तू?
नाही, मी ना इंस्टाग्रामवर ह्याचे रील्स आधी पण पाहिलेले खूप. तो मला व्हिडिओमध्ये ना त्यांच्या म्हणजे खूप असं लांब लांब वाटत होतं ते सगळं.
हा, प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल एकदम.
पण आता प्रत्यक्ष जेव्हा आम्ही, हा, हो, काहीच नाही.
म्हणजे असं लांब काहीच नाही आहे. वॉकिंगनी एकदम इझी आहे, एकदम इझी वॉकिंग आहे.
आणि माहितीये आई आणि आपलं पण डिस्कशन लास्ट टाइम झालेलं बघ माझ्या मम्मीशी, आपण पगोडाला जाऊया जाऊया नाही का
एवढं एवढं कधी
होय होय होय.
चाललेलं बघ मागे पण एकदा.
हा, पण तुझ्या मम्मीने सांगितलं की एवढं वॉकिंग कोण करणार?
हो, कारण की व्हिडिओ मध्ये तसंच दिसत होतं.
तर काजलची मम्मी ऐकताय की नाही तुम्ही? काजलची मम्मी ऐका कृपा करून, इकडे एवढा वॉकिंग नाही आहे, एकदम छान आहे, मस्त आहे,
नाहीये, मी पण व्हिडिओ मध्ये पाहिलेले खूप मला वाटलं लांब लांब एवढं नाही होणार आपल्यानी चालायला,
हा, जवळ आहे.
इझी आहे, इझी आहे. या, एकदम रिकमेंडेड आहे, या तुम्ही
पण जवळ आहे.
हा
फक्त वरचे ते स्टेप चढल्यावर ना सगळं हेच आहे.
सर्व. तुला सांगू, अर्ध्यापेक्षा जास्त व्ह्युअर्स ना इकडे आपले येऊन गेले असतील, पण
हा
हो, जे नाही आले त्यांनी या.
तरी सुद्धा एकदम छान एक्सपिरियन्स, एकदम मस्त, एकदम मस्त.
हा, त्यांनी या.
हो, या या.
या ना सर्वांनी.
हा, सर्वांनी या.
हा, त्यांना गाडीमध्ये दिसलं आपल्या. हे बघा, एकच सीट आहे, बाकी पूर्ण पाठी आमचे पूर्ण लगेज, मालगाडी आमची मालगाडी.
हो, पूर्ण सगळं मालगाडी भरलेली आहे. मालगाडी आहे.
एक डब्याची मालगाडी.
सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. आता मी गाडीत झाला.
मग तुम्हाला माल दाखवायचं, मग मालगाडीला घेऊन चालावं लागेल ना.